नमस्कार, max manthan daily news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. नदी स्वच्छतेचा एल्गार. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील शंभरपेक्षा अधिक पर्यावरणप्रेमी सामाजिक संघटनांनी मुळा नदीकाठी सुरू असलेल्या नदी सुधार प्रकल्पाला विरोध केला आहे. मुख्यमंत्र्यांसह इतर राजकीय पक्षांचे वरिष्ठ नेते, महापालिका आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे नदी स्वच्छतेबाबत साकडे घातल्यानंतर काहीही हाती न लागल्याने हतबल झालेल्या नागरिकांनी रविवारी एप्रिल वीस सकाळी मुळा नदीपात्रात ठिय्या आंदोलन केले.
बंद करा, बंद करा.
पिंपळे निलख स्मशानभूमीजवळ मुळा नदीपात्रात रविवारी आंदोलन करण्यात आले. सुमारे पंचवीस जणांनी नदीपात्रात उतरून ठिय्या आंदोलन केले. शहरातील पवना, इंद्रायणी आणि मुळा नद्यांची स्वच्छता करणे आणि नदी सुधार प्रकल्प थांबविण्याच्या आग्रही मागणीसाठी हे आंदोलन मागील काही दिवसांपासून केले जात आहे.
वृक्षतोड, अरे वृक्षतोड थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
या आंदोलनाला पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील शंभरपेक्षा अधिक पर्यावरणप्रेमी सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे. नदी सुधार प्रकल्पाचा निषेध करण्यासाठी नऊ मार्च रोजी चापेकर चौक, चिंचवड येथे पहिले आंदोलन झाले. शेकडो शेकडो नागरिकांनी एकत्र येत मानवी साखळी केली. मार्च पंधरा रोजी बालेवाडी येथे दुसरे आंदोलन झाले. मार्च तेवीस रोजी पिंपळे सौदागर येथे पुन्हा मानवी साखळी करत नदी सुधार प्रकल्पाचा विरोध करण्यात आला. मार्च एकोणतीस रोजी दुर्गादेवी टेकडीच्या पायथ्याला शेकडो नागरिकांनी स्वच्छ नदीची मागणी करत वृक्षतोडीच्या विरोधात मानवी साखळी करून आंदोलन केले. एप्रिल वीस रोजी पिंपळे निलख येथे नदीपात्रात उतरून आंदोलन करण्यात आले. मुळा नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात पशु, पक्षी आणि प्राण्यांचा अधिवास आहे. नदी सुधार प्रकल्पात नदीकाठच्या अनेक झाडांची कत्तल केली जात आहे. यामुळे या पशुपक्षी आणि प्राण्यांचा अधिवास संपुष्टात येणार आहे. तसेच नदीपात्र अरुंद होऊन भविष्यात पूरस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. मुळा नदीच्या काठावर मोठ्या प्रमाणात पशुपक्षी आणि प्राण्यांचा अधिवास आहे. नदी सुधार प्रकल्पात नदीकाठच्या अनेक झाडांची कत्तल केली जात आहे. यामुळे या पशुपक्षी आणि प्राण्यांचा अधिवास संपुष्टात येणार आहे. तसेच नदीपात्र अरुंद होऊन भविष्यात पूरस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यात नदी सुधार प्रकल्पामध्ये पाण्याच्या स्वच्छतेला दुय्यम स्थान दिले गेल्याने नागरिकांमध्ये कमालीची नाराजी आहे. त्यामुळे सातत्याने आंदोलने केली जात आहेत. पुढील आठवडाभरात हा प्रकल्प थांबवला नाही तर एप्रिल सत्तावीस रविवारी पुन्हा पिंपळे निलख येथे तीव्र आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा पुणेकर व पिंपरी चिंचवडकरांनी दिला आहे.
आर एफ डी नको आम्हाला. वृक्षतोड, वृक्षतोड.